बुलेट ट्रेन संदर्भात बुलेट ट्रेनसाठी भारतात पहिल्यांदा स्पेशल ट्रॅक सिस्टम अवलंबिण्यात येणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ट्विट करत हा व्हिडिओ प्रस-, प्रस्थापित केलेला आहे. हा व्हिडिओ त्यांनी समाज माध्यमावर प्रसारित केला. बुलेट ट्रेनबाबत ही महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. बुलेट ट्रेनसाठी देशातील पहिली बॅलस्टलेस ट्रॅक सिस्टम तयार करण्यात आलेली आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ट्विटवर या प्रकल्पाबाबत एक व्हिडिओ शेअर केला. देशातील हा पहिला विना गिट्टीचा ट्रॅक तयार केला जात आहे. या कामाची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की दोनशे पंच्याण्णव किलोमीटर पियर आणि एकशे त्रेपन्न किलोमीटरचे वायडरेक्ट काम हे आधीच पूर्ण झालेले आहे.